तळोदा शहरातील नवीन वसाहतीमध्ये रस्ते काँक्रिटी करण्याचे काम सुरू. निकृष्ट दर्जाच्या काम सुरू असून याबाबत पालिकेच्या बांधकाम विभागाने लक्ष द्यावे. पोल शिफ्टेकच्या नावाने बोंबाबोंब. तळोदा शहरात नवीन वसाहतीत रस्ते काँक्रिटीकरण व गटारीचे काम सुरू आहे. हे करताना अडथळे ठरणारे विद्युत पोल सरकवणे गरजेचे होते. मात्र पालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून ठेकेदाराचे हित साधण्यासाठी पोल शिफ्ट केले नाहीत. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक ठिकाणचे पोल कमकुवत झाले असून तारा देखील सैल झाल्या आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी तारा लोंबकळत असून घरांच्या छताला त्यांचा स्पर्श होत आहे. या पार्श्वभूमीवर मोठा अपघात होण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत पालिका प्रशासनाकडे वारंवार लेखी व तोंडी सूचना देऊन देखील पालिका प्रशासन कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे एखाद्याच्या बळी गेल्यावर पालिका प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.